नमस्कार मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पुरीची जगन्नाथ यात्रा देशभरात प्रसिद्ध आहे. अनेक भाविक दरवर्षी या यात्रेत सहभागी होत असतात. काही वर्षांपूर्वी एम I एमचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी पुरीचे जगन्नाथ मंदिर हे बौद्ध स्तूपावर बांधण्यात आलंय असा दावा केला होता. त्यानंतर मोठा वाद निर्माण झाला आणि त्यावर इतिहासकारांनी, धर्म अभ्यासकांनी आपापली मतं नोंदवली. हा वाद काय अजूनही थांबलेला नाहीये. ऐकूयात खासदार असदुद्दीन ओवेसी नेमकं जगन्नाथ पुरी मंदिराबद्दल काय म्हणाले होते.
और बोलेंगे तुम लोग मंदिरों को तोड़ दिए, तो क्या स्वामी विवेकानंदा ने अपनी किताब में नहीं लिखा कि जगन्नाथ की मंदिर बुद्धिस्ट इबादत गाह बनाई गई? बोलो, मुझ पर इल्जाम लगाने वालों बोलो. ओवैसी को जान की धमकी देना, ओवैसी को गाली देना, दिन रात में नाम का वजीफा पढ़ना, मैं जो मसाइल को आज उठा रहा हूं, तुम जवाब दो उसका. अगर तुम सात सौ छह सौ साल की तारीख की बात करोगे, मैं पैंसठ हजार साल की तारीख की बात करने को तैयार हूं. आओ बैठेंगे, बात करेंगे. बोलेंगे ए क्या बोलता है, तेरे घर में खो देंगे. किसी ने मुझे फोन करके कहा कि आपके घर में खो देंगे. मैंने कहा मेरे घर में तुम खोद नहीं सकते.
यानंतर आम्ही आणि आमच्या टीमनं काही पुस्तकं चाळली आणि इतिहासात याची काही नोंद आहे का हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हिंदू धर्मात चार धामांना विशेष महत्त्व आहे. त्यापैकी एक धाम म्हणजे पुरीचं जगन्नाथ मंदिर. हे मंदिर गेल्या काही शतकांपासून शंकराचार्यांच्या आधिपत्याखाली आहे आणि पुरीच्या जगन्नाथ मंदिरातले शंकराचार्य जे काही सांगतात त्याला हिंदू धर्मात प्रमाण मानलं जातं. याबाबत बोलताना स्वामी विवेकानंद यांनी आपल्या कोलंबो टू अल्मोरा पुस्तकात त्यांची काही निदर्शनं नोंदवलेली आहेत. अठराशे त्र्याण्णव साली अमेरिकेत पार पडलेल्या वैश्विक धर्म परिषदेला त्यांनी हजेरी लावली होती. या परिषदेत त्यांनी केलेलं भाषण जगभर गाजलं. भगव्या वेशातील एका तरुणानं अनेकांची मनं जिंकली. त्यानंतर अठराशे त्र्याण्णव ते अठराशे सत्त्याण्णव या काळात त्यांनी अमेरिकेसह जगभरात हिंदू धर्म आणि वेदांतावर भाषणं दिली. या भाषणांमधून त्यांनी भारतातील हिंदू धर्माचा प्रचार प्रसार कसा झाला, हिंदू धर्माचा इतर धर्मांशी कसा संवाद होता, कसा वादविवाद होता यावर त्यांनी सविस्तर भाष्य केलं. ही सगळी भाषणं पुस्तक रूपात कोलंबो टू अल्मोरा या पुस्तकात उपलब्ध आहेत.
आणि याच पुस्तकाच्या पान नंबर एकशे चौऱ्याण्णव वर स्वामी विवेकानंद म्हणतात, पुरीतील जगन्नाथ मंदिरांची जागा आधी बौद्ध भिक्षू वापरत होते. तेव्हाची बौद्ध भिक्षू मंडळी जगन्नाथाला बुद्धाचा अवतार मानत होती. परंतु पुढे बौद्ध धर्मात झालेल्या सुधारणांमुळे, बदलांमुळे बौद्ध भिक्षूंनी पूजा अर्चा करणं थांबवलं. त्यानंतर तत्कालीन वैष्णव धर्मीयांनी ही पूजा पुढे कायम ठेवली. वैष्णवांनी जगन्नाथपुरीवरती आपला ताबा अशा प्रकारे मिळवला. हे स्वतः स्वामी विवेकानंद यांनी त्यांच्याच पुस्तकात लिहून ठेवलंय. याबाबतचा आणखीन एक पुरावा मिळतो तो इतिहासकार वागो आपटे यांच्या बौद्ध पर्व या पुस्तकात. त्यांनी या पुस्तकात अनेक इतिहासाच्या नोंदी तपासून जगन्नाथपुरीच्या मंदिराबद्दल भाष्य केलेलं आहे. श्री जगन्नाथ हे मूळचे बौद्ध स्थान आहे असं ते म्हणतात. त्याचबरोबर जगन्नाथ ही देवता बौद्ध अवतार म्हणून लोक समजतात असाही त्यांचा दावा आहे. विष्णूच्या दशावताराची जी काही कहाणी सांगितली जाते त्यात बौद्धावताराच्या जागी जगन्नाथाचं चित्र पाहायला मिळतं. अलीकडच्या काळात विष्णूचा नववा अवतार म्हणून बुद्ध प्रतिमा वापरण्यास सुरुवात केलेली आहे असं देखील ते सांगतात. चीनी प्रवासी ह्युएनसंग इसवी सन सहाशे एक्केचाळीसच्या आसपास भारत भेटीवर आला होता. या भेटीत भारतातील Buddha Dhamma, त्याचा विस्तार, त्यांची जीवन प्रणाली समजून घेण्यासाठी या चीनी प्रवाशानं भारतभर भ्रमण केलं. त्यांनी त्यांच्या प्रवास वर्णनात म्हटलंय की भारताच्या पूर्व किनाऱ्यावर चरित्रपूर नामक एक बंदर आहे. तेथे त्यांनी एकूण पाच बौद्ध स्तूप पाहिली. त्या पाच पैकी एक जगन्नाथाचं मंदिर हा एक स्तूप असला पाहिजे असं पुरातत्व अभ्यासक जनरल कनिंगहॅम यांनी देखील म्हटलंय. पुढे इसवी सन तीनशे नव्याण्णव मध्ये फाहियान नावाचा दुसरा चीनी प्रवासी भारतात आला. त्यानं देखील रथयात्रेचं वर्णन त्याच्या प्रवास वर्णनात करून ठेवलंय. तो असं लिहितो, तरतरी देशात खोतान येथे त्याने बुद्धांचा एक महोत्सव पाहिला. या उत्सवात रथाची मिरवणूक मुख्य होती. या रथात मधोमध बुद्धांची मूर्ती होती आणि दोन्ही बाजूस दुसऱ्या दोन मूर्त्या होत्या. पुरी यात्रेतही आपल्याला अशाच तीन मूर्त्या दिसतात, स्वामी जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा. बौद्ध धर्माच्या तीन मूर्ती Buddha, Dhamma आणि संघ या आहेत. बौद्ध धम्मीय धम्माला स्त्री रूप मानतात. नेपाळात धम्ममूर्ती प्रज्ञा पारमिता देवी नावाने आढळते व हीच जगन्नाथपुरीत सुभद्रा म्हणून आली असावी असं काही अभ्यासकांचं म्हणणं आहे. बौद्ध ग्रंथात बुद्धाच्या पायावर चक्र होते असं वर्णन आहे व बौद्ध लोक या चक्रचिन्हाची मनोभावे पूजा करतात. स्तूपावर हे चक्रचिन्ह आपल्याला पाहायला मिळतं. जगन्नाथ यात्रेत चक्राला विष्णूचं सुदर्शन चक्र मानून लोक त्याची पूजा करताना आपल्याला दिसतात.
खरं तर विष्णूची मंदिरं देशभरात जागोजागी आहेत, मात्र तिथे कुठेही सुदर्शन चक्र आणि त्याची केली जाणारी पूजा आपल्याला दिसत नाही. Jagannath Puri येथे भाविक जातीभेद न मानता किंवा स्पृश्य अस्पृश्यता न मानता शिजवलेला भात प्रसाद म्हणून ग्रहण करतात. बौद्ध धर्मातील जातीभेद निषेधाची जी काही चळवळ उभी राहिली तिचाच हा परिणाम आहे असं इतिहास तज्ज्ञ राजेंद्रलाल मित्र सांगतात. तर अशा वागो आपटे, राजेंद्रलाल मित्र, स्वामी विवेकानंद ते ह्युएनसंग आणि फाहियान यांनी देखील आपापली मतं आणि निरीक्षणं Jagannath Puri मंदिराबद्दल नोंदवलेली आहेत. सध्याच्या काळात मंदिर मशिदींचा वाद परमसीमेवर असताना, धर्माचं राजकारण जोर धरत असताना केवळ इतिहास अभ्यासक म्हणून हे सगळं आपण समजून घेतलं पाहिजे. भारताच्या इतिहासात सहजीवनाची देखील परंपरा राहिलेली आहे. क्रांती आणि प्रतिक्रांतीच्या टप्प्यावर ज्या ज्या गोष्टी घडल्या त्याचं आकलन केल्यास येणाऱ्या वर्तमानाची सुरेख वाटचाल आपल्याला करता येईल. त्याच्यामुळे कोणी कोणाच्या मंदिरावरती ताबा घेतला किंवा कोणी कोणाच्या धर्मावरती अतिक्रमण केलं याचा केवळ अभ्यास करावा, त्याचं रूपांतर भांडणांमध्ये, त्याचं रूपांतर दंगलीमध्ये होता कामा नये. तर हा माहितीपर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे Jagannath Puri मंदिराबद्दलच्या आणखीन काही माहिती असल्यास, अपडेट असल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.